नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीला बोलवण्यासाठी गुरुजी सांगतात, परंतु आता पार्थ सारखा बघत असतो की नंदिनी आली की नाही. त्यामुळे आता त्याचे बाबा त्याला चिडवतात, अरे हो जरा धीर धर. त्यामुळे सगळेच त्याला हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता दीपकने नंदिनीला बेशुद्ध केलेलं असतं आणि वसुंधराने सांगितल्याप्रमाणे तो तिला तिथून घेऊन जात असतो. इतक्यात वसुंधराच्या लक्षात येतं की नंदिनीचा मोबाईल घेतलास का? तर आता दीपक म्हणतो नाही घेतला, म्हणून पटकन आता वसुंधरा नंदिनीचा मोबाईलसुद्धा दीपकच्या हातामध्ये देते. त्यानंतर दीपक तिथून निघून जातो नंदिनीला घेऊन. इतक्यात मात्र तिथे काव्या पोचते आणि काव्याचं लक्ष नसताना वसुंधरासुद्धा त्या रूममधनं पटकन बाहेर पळून जाते. इकडे मात्र काव्या सगळीकडे नंदिनीला शोधू लागते आणि आता ती प्रचंड घाबरते की नंदिनी ताई कुठे गेली. इकडे मात्र वसुंधराने तिचा प्लॅन पूर्ण केलेला असतो आणि नंदिनीला लग्नातनं गायब केलेलं असतं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सगळ्या पाहुण्यांमधनं नंदिनीला दीपक घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होतो. दुसरीकडे मात्र अजून कशी नंदिनी आली नाही. गुरुजी म्हणतात मुहूर्ताची वेळ टळून जाईल. इकडे घरातले सगळेजण म्हणतात की अजून आली का नाही, कुठे गेली ही? तर त्यावर मात्र आता आजी सांगतात, जा दौलत तू बघून ये कुठे आहे नंदिनी. तेव्हा मात्र मामा येतात आणि काव्याला विचारतात, तर काव्या सांगते की मामा इथे नाहीये नंदिनी ताई. त्यामुळे आता दौलत सगळीकडे तिला शोधायला लागतो. तेवढ्यात मात्र धनंजय आता दौलतला विचारतो, काय रे तू आत कशाला गेला होता, इकडनं कुठून आला, मला सांग नंदिनी कुठे आहे? तेव्हा मात्र तो म्हणतो मी अख्खा वाडा शोधला पण नंदिनी कुठेच नाही. हे ऐकून मात्र आता सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो की नंदिनी गेलीये तरी कुठे. आणि आता सगळ्यांना मोठा धक्का बसल्यामुळे इथे पार्थ मात्र आता खूपच टेन्शनमध्ये येतो आणि आता घरच्यांना मात्र मोठा निर्णय घ्यायचा असतो. त्यावर आता पार्थ काय करणार आहे हे आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला